मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. माणगाव जवळ आठ ते नऊ किलोमीटर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. दोन्ही बाजूच्या मार्गावरती वाहनांची मोठी संख्या दिसून येते आहे. इंदापूर आणि माणगाव बायपास रखडल्याचा फटका बसतोय. शिमगोत्सवासाठी कोकणामध्ये गेलेले चाकरमनी वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. तर कोकणामध्ये शिमगोत्सवासाठी चाकरमनी गेले होते आणि ते आता परततायत, मात्र परतताना ते मोठ्या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले पाहायला मिळत आहेत. दोन्ही मार्गावरती ही वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माणगाव जवळ जवळपास आठ ते नऊ किलोमीटर लांबच लांब रांगा या वाहनांच्या लागलेल्या आहेत. आज शनिवार रविवार असल्यामुळे मोठ्या संख्येने चाकरमनी फिरायला देखील जात असतात, पर्यटनासाठी देखील जात असतात आणि त्यामुळेच ही वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. रायगड रायगडमधील माणगाव जवळ आठ ते नऊ किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.